शिव कळाला की त्याच्या चरणाशी लीन होणं तोच ब्रह्मानंद, तेच सत्याचा आनंद. आणि गुरुच्या कृपेमुळे होते. बरेचसे लोक जन्म घेतात पण जन्माला आल्यावर काय करावं हेही माहित नाही, गुरुही माहित नाही, तसंच मरून जातात, पुन्हा जन्म घ्यावा लागतो. संसारातले अनेक अनेक अडचणीच्या समोर जातात, अनेक संकट भोगतात, पण गुरुकडे काही जाईना. एका गावात नेमकं असं लग्न झालं, जुन्या काळातली गोष्ट आहे. पण लग्न झाल्याच्या नंतर त्या पोराची बायको असणारी आपल्या माहेरी परतीला गेली होती. परतीला गेली, चार दिवस झाले आणि चार दिवस झाल्यावर हिची माय म्हणली, बाळ्या दोन दिवस तीन दिवस झाल्याने तुझ्याकडे बघायले, तू जेवण सुद्धा नीट करणार चलास, काय झाले? काही नाही म्हणलं आई, पहिलं सरकी चव तुझ्या हाताला राहिलीच नाही बाबा. आई म्हणली, बापू मला सगळं कळाले, तू काय इथं खायनास, जाय म्हणे तू तू आणि तुझ्या तुझ्या बायकोला घेऊन ये. ग तोंड पडून आहे तू, पोटामध्ये काही नाही, खायना बिचलास, बायको समोर बघून खाशील तरी दोन घास, जाय घेऊन ये. आईनं सांगितलं, नाईक म्हण रस्त्यानं जाताना कुठं भूक लागल, माय ते माय महाराज ओंजळ भरून बरोबर एका कॅरी बॅग मध्ये टाकले दिले, जाय बापू रस्त्यात भूक लागली कुठं खाय पाणी पी, पण जाय घेऊन ये. निघाला. जुन्या काळातला रस्ता, जुन्या काळातला ते असणारी पांदन रस्त्यानं निघाला, रस्त्यानं निघाला. एका शेतकऱ्यानं रात्रभर वावराला पाणी दिलं होतं दोन तीन रात्राचं. सगळा वरल्या वावरातला गाळ खालच्या बाजूला आला होता आणि चलता चलता याचा पाय घसरला आणि त्या गाळामध्ये फसून बसला. जसं गाळामध्ये पडलं तसं त्यानं हातपाय हलू लागलं, हातपाय हलवता हलवता जसं जसं हातपाय हलू लागलं तसं तसं खाली जाऊ लागलं. पांदन रस्त्यानं दोन माणसं आले, त्याला म्हणे ह्याला काही कळणार, हे आता मरते. त्याला म्हणे हिंग ते गाळ होईल, त्या गाळामध्ये कयाला हातपाय हलवालास, जेवढा हातपाय हलवशील तेवढं खाली जाशील, मग हातपाय वगैरे काहीच हलवू नको, तसंच थांब, आम्ही तुला कसं तरी वाचता. थांबलं त्यानं. त्यानं पलीकडे जाऊन एक बैलगाडीची ती असणारी दोरी सोडली, कासरा सोडला. त्या कासऱ्याने याला कसं तरी बाहेर काढलं, सगळे कपडे बिपड्याचे मळाले होते. काढल्यावर तसाच आपल्या सासरवाडीच्या दिशेनं निघाला. सासरवाडीच्या बाहेर, गावाच्या बाहेर येशीच्या जवळ आड होता आणि त्या आडावर त्या गावातल्या माऊल्या धुणं वगैरे देऊ लागले. येणं गेल्या ह्याला पण म्हणल्या, माय कोण पिऊन आले की माय म्हणल्या. ते म्हणे पिऊन येऊन काही आलो नाही, या गावाचा जावई हाय. उगाच चलता चलता पाय घसरला आणि गाळामध्ये पडलो होतो, कपडे मळाले, दुसरं काही नाही. जराशी तुमची कळशी द्या म्हणा, दोन कळशी अंगावर घेतो, कपडे बिपडे मळालेली निघून जातात, चिखल निघून जाते. त्या गावाचा जावाई म्हणून त्या बायानं कळशी दिली. पायाने याला चिखल लागलेला असा ठेवला त्यानं आडाच्या जवळ पाय, कळशी घेऊन शेंदाय गेला, पाय घसरला आणि कळशी सगट मध्ये गेला.
जसा मध्ये गेला तसा याला गोष्ट आठवली की म्हणे हातपाय हलवायचे नाही तो, हातपाय आलीच ना, वरी चढ खाली आली. बाया म्हणे बघितलं त्या बाया म्हणे माय याला पवायचे ना वाटाली, मरते की काय की आता. ते म्हणे मला पवा येते सगळं येते, पण त्या माणसानं सांगितले हातपाय जर हलिलास की तू मरतोस, म्हणून मी हातपाय हलणार नाही. बाया म्हणजे हे नक्की पिऊन याला काही सुधारणा चले. जवळून जाणाऱ्या माणसाला बोलवलं, त्यानं कस तरी उडी मारलं आणि त्याला बाहेर काढलं. आता दोन तीन वेळा त्यानं डुबक्या खाल्या, त्या हिरीमध्ये मल्यानं कपड्याचा टिकून मिकून निघून गेला. दमानं हळूहळू निघाला सासरवाडीच्या घरी, आपल्या कपडे बिपडे वाळले. जसा त्याचा त्याला दोन मेहुणे होते, एक आहे दुसरीला आणि एक आहे सहावीला. त्या मेहुण्यानं पाहिलं, म्हणे आई भाऊजी आले बा, म्हणे भाऊजी आले. त्याच्या सासूबाईने सगळे कामं सोडून दिले, जावयाला पाय धुवायला पाणी दिलं, मध्ये बसवलं, आसन टाकलं, आसनावर बसले. म्हणे दोन मिनिट थांबा, मस्त की पोहे करते. पोहे आणायला सासूबाई गेली, चार घंटे झाले सासूबाई आलीच नाही. ते म्हणे कशाची पोहे मला गोड लागणार, जाऊ द्या म्हणे भूक लागली, आईनं सकाळची मुरमुरे दिलेत खातो बा. मुरमुरे काढले, हातामध्ये घेतले, तोंडात टाकले. जसे तोंडात टाकले तेवढ्यामध्ये बारका मेहुणा आला. जसा बारका मेहुणा आला, याने कॅरी बॅग लपून ठेवली. म्हणे जर आता ही मुरमुरे जर त्याला कळाली तर त्यानं बी खाऊ लागेल आणि आपल्याला काही उरणार नाही, कयाचे पोहे कयाचे मुरमुरे. त्यानं तोंड चक असं धरलं, मुरमुराच बाहेर काढणार. त्यानं पळत गेलं दुकानला, म्हणे आई भाऊजीला बसल्या ठिकाणी कोणता किडा चावला की चक गाल सुजले बा म्हणे भाऊजीचे. आईनं येता येता एका वैद्याला बोलूनच घेऊन आली. वैद्यानं बघितलं, म्हणे महाभयानक किडा दिसाले, म्हणे आग्या मोहळाची माशी असेल. मग आता एक काम करा म्हणे, आग्या बोलाचा पाला आणा, त्याला चोळायचं आणि ते पूर्ण गालन लावायचं, कमी होईल. लावला महाराज, मरणाची आग व्हाली याला, पण तोंडातला मुरमुरा बाहेर काढला. काय करावं म्हणे आता. ती बाई म्हणली इथून होईना, काय करावं, नायगावून आणावं म्हणली. तालुक्यातला असल्यावर जरा रिझल्ट चांगला येते. तालुक्यातला वैद्य बोलून आणला. वैद्यानं बघितलं, म्हणे किडा असा तसा नाही, लई भयानक आहे. दोन तीन घंटे झाले अजून सूज उतरली नाही. एक काम करावं लागतं, खाऊ खाऊ इस्तू करा, निस्त्यामध्ये इट ठेवा.
आणि त्या इटनं त्या गालाला वाफ द्या, शेका. जुन्या काळामध्ये जर पाय सुजला, मुडप सुजलं, पाय मुडपला तर हे प्रकार लोक करायचे, शेक द्यायचा. ईट गरम केली उग दस्तीमध्ये बांधली आणि त्या गालाला शेक देऊ लागले. गालाचे कातडे निघाले तरी सुद्धा मुरमुरा बाहेर काढला. आणि तेवढ्यामध्ये त्याचा सहावीचा असणारा शाळेत गेलेला मेहुणा आला. त्याला शाळेमध्ये शिकवलं होतं, कोणाचे दात जर चिटकलेले असतील, तोंड जर बंद असेल, निघच नाही गेलं तर त्याचं नाक दाबायचं. ह्यानं बघितलं बा घराच्या समोर गर्दी, काय झालं म्हणा एवढे लोक आमच्या घराच्या समोर. काय नाही म्हणे पिंट्या, तो भाऊजी आला. जसं आल्या आल्या त्या भाऊजीच्या गालाला काय चावलं की चट गालं सुजले बा. ह्यानं गेला बघायला, म्हणजे जाऊ द्या म्हणला, गाला तर सुजले पण बघूत मास्तरानं सांगितलेला उपाय करायला का अडकत आहे. गेला, नाक दाबून धरलं. जसं नाक दाबलं तसं तोंडातले सगळी मुरमुरे सासूच्या तोंडात. दृष्टांत संपला, सिद्धांत ऐका. माणूस संसारामध्ये सगळा त्रास भोगतो, वेदना भोगतो, वेदना सहन करतो. नवे नवे तो एकच जन्म नाही, चौऱ्याऐंशी लाख वेळा त्याचा जन्म होते, तेच त्रास, तेच प्रक्रिया. पण सद्गुरूच्या सहवासात जाईना. ज्या वेळेस सद्गुरूच्या सहवासात गेला, खरं आयुष्य काय, खरा परमानंद काय याची अनुभूती सद्गुरू करून देतात. देव कशाला म्हणाव, भाव ही अवस्था काय ही कळते, परमार्थ म्हणजे काय ही अवस्था कळते. आणि ती अवस्था कळल्याच्या नंतरच ते अक्षय सुख आम्हाला प्राप्त होतं. हे सर्वच काही जर होत असेल तर गुरुच्या कृपेनं होते, गुरुच्या प्रसादानं होते. महान शिवसंत लोकशोर महाराज आहेत, त्यांच्या समोर हजारो साधक आहेत. बाबांनो, माझ्यावरती गुरुची कृपा झाली, श्रीमद जगद्गुरु परिषद स्वामी महाराजांचा दृष्टांत लाभला, आयुष्याचं सार्थक झालं. हजारो अभंग माझ्या मुखातून सद्गुरुनाथांनी वधून घेतले. एवढं काही ज्ञान मी समाला जर समाजाला दिलं तर हे माझ्या फक्त गुरुचा प्रसाद आहे, दुसरं तिसरं काही नाही. आणि जर या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून आणि जन्म मरणाच्या जाळ्यामधून जर सुटका पाहिजे असेल तर मी सगळ्याच्या पाया पडतो, सगळ्याला विनंती करतो की हा प्रसाद तुम्ही सुद्धा घ्या हो शेवटच्या चरणात.
लक्ष्मण.